Friends, welcome to My Dvija. आज आपण काही मिथना बस्ट करणार आहे. आता मराठीमध्ये इंग्लिश शब्द कुठून आले? खूप सिम्पल गोष्टी. काही अशा बिलीफ सिस्टीम आहेत जे आपल्याला वाटतं की हे केलं तर हे होईल, हे केलं तर हे होईल, पण ते चुकीचं आहे. याबद्दल आपण बोलणार आहोत. बाय the way, आपण अंधश्रद्धांबद्दल नाही बोलणार इथे. अंधश्रद्धा या शब्दात खूप मोठा एक शब्द आहे, त्याचा अर्थ आहे श्रद्धा. म्हणून अंधश्रद्धा ही अंधश्रद्धा नसते. ज्याची श्रद्धा असते की दृष्ट काढल्याने दृष्ट उतरते, त्यांची दृष्ट उतरते. ज्यांची श्रद्धा नसते की हे जे काही चाललंय ते चुकीचं आहे आणि त्याचा माझ्या बाळावरती काहीच पॉझिटिव्ह असर नाही होणार आहे, त्यांच्या आयुष्यात बाळावरती कोणताही पॉझिटिव्ह असर नाही होणार आहे. त्यामुळे अंधश्रद्धा या टॉपिकबद्दल आपण नाही बोलणार आहे आज. आपण ट्रुथ्स आणि मिथ्स याबद्दल बोलणार आहे. तर स्पेशली बाळाबद्दलच्या काही ट्रुथ्स आहेत जे तुम्हाला माहिती असल्या पाहिजे, त्याबद्दल आपण बोलणार आहे. नंबर 1, बाळ जन्मल्यानंतर बाळाची छाती म्हणजे बाळाचे निपल्स हे घट्ट पिळायचे आणि त्याच्यातून दूध बाहेर काढायचं. जर ते तुम्ही काढलं नाही तर बाळाची छाती फुगते, मुलाची पुढे जाऊन छाती मोठी होते, छाती ही मोठीच राहते आणि त्याच्यामुळे बाळाला त्रास होऊ शकतो. हे कम्प्लीट मिथ आहे. इनफॅक्ट सायंटिफिकली असं म्हणलं जातं की बाळ जन्माल्यानंतर जर बाळाचे निपल्स पिळले गेले, छाती पिळली गेली, छातीतून दूध काढलं गेलं तर त्याच्यामुळे बाळाच्या छातीत इन्फेक्शन होऊ शकतं, मस्टायटिस होऊ शकतं, बाळाचे ब्रेस्ट किंवा छातीच्या जागा रेड होऊ शकतात, तिथे भरपूर सारे इश्यूज बाळांना होऊ शकतात. फ्युचरमध्ये जेव्हा पिल्लं मोठी होणार आहे तेव्हा डॅमेज निपल किंवा फ्लॅट निपल्स हे पण इश्यू. थोडक्यात काय, छाती ही दोघांनाही असते, मुलांना मुलीला. जर तुम्ही निपल्स पिळले तर निपल्स हे पोरेटेड ऑर्गन आहे, तिथून तुम्हाला दूध बाहेर निघणार आहे. ते लिम्फॅटिक ड्रेन असतं किंवा मिल्क डिपॉझिशन्स असतं, ते बाहेर निघतं, त्याला बाहेर काढायची गरजच नाही. म्हणून ती गोष्ट प्लीज करू नका. छातीवरती मसाज करताना हार्ट शेपमध्ये मसाज करा, ते तुम्हाला नक्कीच मदत करेल. दुसरं आणि महत्त्वाचं मिथ, काजळ लावलं नाही तर डोळे मोठे आणि टपोरे होत नाही. आणि याच रिलेटेड एक मिथ आहे की घरचे केलेले काजळी, म्हणजे आम्ही घरात बदामाचं तेल लावून वरती पत्रा लावून अगदी काही केमिकल ॲड न करता घरी काजळ बनवतो, ते बाळाला लावण्यात काय प्रॉब्लेम आहे? एक गोष्ट लक्षात ठेवा, जळून जो धूर बनतो आणि त्या धुराची जी काजळी लागते त्यानेच काजळ बनतंय ना. त्यामुळे तुम्ही केमिकल ॲड करा नाही तर नका करू, घरी करा. पण ते जे ॲड होतोय तो एलिमेंट, लोह किंवा टारचा जो एलिमेंट ॲड होतोय त्या काजळमध्ये, म्हणून ते होममेड असू दे, ते बाहेरचं असू दे, ते बाळाच्या डोळ्यात लावू नये. खूप महत्त्वाच्या काही गोष्टी असतात. ऑल ऑफ you, काजळ लावताना एकतर खूप बदबदून लावलं जातं. डोळे आणि नोजमध्ये एक ट्रॅक्ट असतो ज्याच्यामुळे डोळेचे पाणीदार दिसतात, त्याचं पाणी हे रिलीज होतं तिथून.
जर तुम्ही लोकांनी खूप सारं काजळ लावलं तर कित्येकही वेळा ती डक्ट ब्लॉक होऊ शकते आणि त्याचा बाळाला त्रास होऊ शकतो. मग काजळ आपण लावलं पाहिजे की नाही लावलं पाहिजे? टू बी व्हेरी ऑनेस्ट, आपल्या पिढीला आपण म्हणतो किंवा डॉक्टर्सही म्हणतात काजळ लावू नका, पण काही ठिकाणी घरचे ऐकतच नाही. जर तुमच्या की कोणाच्या घरात असा प्रॉब्लेम असेल, ते काजळ लावायलाच लागतंय श्रेया, कोणी ऐकतच नाही आहे, तर काजळ लावा, पण बाळाला अख्खी रात्र काजळ लावून झोपू नका. That's very important. आणि रात्रीच्या वेळेस छान व्यवस्थित डोळे स्वच्छ करा. तिसरा महत्त्वाचा मिथ, रात्री जर आंघोळ घातली किंवा स्पंजिंग केलं तर बाळाला ताप होणार आहे, सर्दी खोकला होणार आहे. To be very very honest, जगभरात असं म्हणलं जातं, जर तुम्हाला दिवसातून एकदाच ब्रश करायचं असेल तर तो रात्री करा. जर तुम्हाला दिवसातून एकदाच आंघोळ किंवा गरम पाण्याने स्पंजिंग करायचं असेल पिल्लूचं तर ते रात्रीच्या वेळेस करा. त्यांनी झोपेला खूप जास्त मदत होते. असं होत नाही की एक दीड तास आधी आंघोळ घातली आणि एक दीड तासात बाळाला ताप आला, एक दीड तास आंघोळ घातली, एक दीड तासात बाळाला सर्दी खोकला कॅच झाला. कोणतं तरी व्हायरल इन्फेक्शन, एखादी अजून गोष्ट असते जी त्या गोष्टीला इम्पॅक्ट करते. म्हणून रात्रीचं रुटीन सेट करण्यासाठी बाळाच्या बॉडीवरती एक ते वॉर्म फर्मेंटेशन आपण जे म्हणतो, जे स्पंजिंगने किंवा आंघोळीने क्रिएट करता येतं, त्याचा खूप जास्त फायदा होतो बाळाच्या अपब्रिंगिंग, झोप, डायजेशन या सगळ्याच गोष्टीसाठी, म्हणून त्या केल्या गेल्या पाहिजे. चौथं महत्त्वाचं मिथ, बाळाचं टाळू हे दररोज भरलं पाहिजे. दररोज टाळू भरला की तो पटकन भरतो आणि म्हणून तो रात्री पण भरून ठेवायचा, अख्खी रात्र भरून ठेवायचा. It's a complete myth. म्हणजे एक खूप छानसा जोक आहे जो मी नाही मारत, एका पेडियाट्रिशियननी मारला होता की बाळाचं टाळू भरलं म्हणजे ते लवकर भरतं, जर बाळाचं टाळू भरलं नाही तर ते भरतच नाही. मग तर अमेरिका आणि युरोप आणि ऑस्ट्रेलिया या देशांमध्ये तर लोकांचे टाळू किंवा बाळांचे टाळू आयुष्यभर राहिले असते. नाही राहत. टाळू हा सॉफ्ट एरिया अशासाठी देवाने ठेवलेला आहे, कारण ब्रेनचं एक्सपान्शन जे आहे ते मॅनेज व्हायला पाहिजे. आणि कॅल्सिफिकेशन तो आयडियली आपण म्हणतो की 18 महिन्यापर्यंत युजली बाळांचे टाळू राहतच नाही, पण कित्येकही बाळांचे 9 महिन्यानंतरच भरून जातात. तर ते जे कॅल्सिफिकेशन होतं ते ब्रेनच्या एक्सपान्शन नंतर हळूहळू सेटल होतं. सो that's absolutely normal आणि ती गोष्ट व्हायलाच पाहिजे. त्याचा खूप जास्त फायदा होतो तुमच्या पिल्लूच्या रिलॅक्सेशनसाठी, झोपेसाठी. म्हणून टाळू भरायचा का? भरा ना तुम्ही, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. आंघोळीच्या आधी भरा, पण ते टाळूला लावलेलं जे तेल आहे ते तसंच नाही ठेवायचं, कारण ते जर तेल तुम्ही तसंच ठेवलं तर घाम, ते ऑइल, हे सगळं वापरून जे डॅन्ड्रफ होतं, इन्फेक्शन होतं डोक्यामध्ये, ते टाळण्याची सक्त गरज आहे. म्हणून तेल लावत असाल तर लावा, 10-15 मिनटं ठेवा आणि मग छान आंघोळ घाला. डोक्यावरती तेल अख्खी रात्र किंवा अख्खा दिवस किंवा तसंच ठेवायचं नाही. ही महत्त्वाची गोष्ट आहे जी तुम्हाला माहिती असली पाहिजे.
पाचवा आणि महत्त्वाचं मिथ, जर तुम्हाला मुलगी झाली तर मुलीच्या सुसूच्या जागेला असं दोन बोटांनी जोरात दाबलं जातं, कारण नाही तर सुसूची जागा फुगते, सुसूची जागा वरती राहते. हे कम्प्लीट मिथ आहे. सो आयडियली पिल्लूच्या बॉडीमध्ये सुसूची जागा ही थोडीशी प्रॉमिनंट दिसते, स्पेशली मुलगी असेल तर. हळूहळू पिल्लू जसं जसं मोठं होतं आहे तसं ती सुसूची जागा सेटल होते, तर तुम्हाला त्याची काळजी करायची गरज नाही. It just gets managed. पुढची महत्त्वाची गोष्ट, जर तुम्हाला मुलगा असेल तर त्याची सुसूची जागा खोलायची असते किंवा सुसूची जागा वरती खाली हलवायची असते, असं काही करायचं नाही. लक्षात ठेवा, मुलगा असेल तर त्याला सूची एक धार लागते आणि मुलगी असेल तर धार लागत नाही. जर काही कारणाने तुमच्या मुलाला सुसूची धार लागत नसेल तर मग ऑब्व्हियसली तुम्हाला ती गोष्ट एकदा चेक करून घ्यायची गरज आहे तुमच्या डॉक्टरांना दाखवून, पण अदरवाईज काहीच करायची गरज नाही. सुसूची जागा ही हलवायची, खोलायची आणि तशी खोलून मग ते बाळाला एव्हरीडे मसाज करायची, अशी कोणतीही गोष्ट प्लीज करू नका. पुढची महत्त्वाची गोष्ट, बाळाच्या कानात फुकायचं का? नाही. प्लीज ऑल ऑफ you लक्षात ठेवा, आंघोळीच्या वेळेस जे बाळाच्या कानात जोरात फुकता बायका पूर्वीच्या काळच्या, कानात जोरात फुकल्यामुळे बाळाच्या कानाच्या पडद्याला धक्का लागू शकतो आणि त्या पडद्याला धक्का लागल्यामुळे बाळाच्या कानाला दुखापत होऊ शकते. कारण आजच कुठेही प्रेशर्ड मेजर केलेलं नाही ना, किती जोरात फुकलं पाहिजे, कसं फुकलं पाहिजे, कोणत्या अँगलला फुकलं पाहिजे, ह्याचं काहीच डिस्कशन नाही आहे. म्हणून प्रिफरेबली अशा गोष्टी करूच नका. नाही, पूर्वीच्या काळापासून फुकतात, काही झालं का त्या बाळांना? काही नाही झालेलं आणि होईलच असं पण काही नाही. पण ज्या गोष्टी रिस्क फॅक्टरला आहेत त्या गोष्टी कशाला करता, म्हणून त्या गोष्टींची काळजी घ्या. पुढची महत्त्वाची गोष्ट, अख्ख्या खोलीत धूर करून बाळ आणि बाळंतिणीला त्या खोलीत ठेवायचं का? तर नाही ठेवायचं. पूर्वीच्या काळी it was a disinfectant. म्हणजे काय करायचं बेसिकली की जे किडे मच्छर ते रूममध्ये येऊ शकतात ते येऊ नये म्हणून तो दूर करायचा. आणि गौरीनी किंवा शेणाने लेपलेली घरं असायची, ते शेण त्या धुराला ॲब्झॉर्ब करायचं आणि म्हणून ते चालायचं. आताच्या कॉन्क्रीटच्या घरात तो धूर तसाच राहतो, तो टार आतमध्ये घेतला जातो, त्यामुळे नेझल ब्लॉकला इश्यूज होतात. कित्येकही पोरांना धुराची ॲलर्जी असते, त्याच्यामुळे खोकला राहतो, सर्दी होते. त्यामुळे अख्खी खोली धुराने भरून नाही ठेवायची. थोडंसं तुम्हाला वजायनल फर्मेंटेशन किंवा थोडीशी ओव्याची धुरी त्या खोलीत करायची असेल तर ती वेगळी गोष्ट आहे, as a part of ritual. जसं आपल्याकडे पण आपण करतो की देवाला जे धुरी करतो वगैरे, पण त्याच्या पलीकडे जाऊन काही करायचं नाही आहे. It's always better.
जर तुम्ही बाळंतिणीला काहीही चावून खायची गोष्ट दिली तर ती जाड होणार आहे किंवा तिला गुटगुटीत होणार आहे, तिच्या अंगात हवाच भरणार आहे. It's a complete myth. All of you please लक्षात ठेवा, बाळंतिणी पेशंट नाही आहे. म्हणजे खूप क्यूटचा रिसर्च जो मी वाचला होता की एखाद्या माणसाला जर तुम्हाला सायकोलॉजिकली डिस्टर्ब करायचं असेल तर तुम्ही काय कराल? त्या माणसाला एका खोलीत बंद करायचं, त्याचं फ्रीडम काढून घ्यायचं त्याच्याकडून, त्याचं खाणं पिणं तुम्हीच ठरवायचं आणि त्याला बिळबिळीत अब्बेचं वीचं असं खायला द्यायचं आणि चौथी गोष्ट त्याला दिवसभर सजेशन द्यायचं. या सगळ्या गोष्टी नवीन आईबरोबर येतात आणि मग आपण एक्सपेक्ट करतो की नवीन आईने ना आनंदी राहिलं पाहिजे, तुम्ही जेवढे आनंदी राहाल ना तेवढंच ते बाळ आनंदी राहील. अरे तुम्ही तो स्कोप कुठे देताय बाळाला आनंदी राहायचा आणि त्या आईला पण. म्हणून या गोष्टीची काळजी घेणं हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. पुढची महत्त्वाची गोष्ट, नवीन आईने जर व्यायाम केला तर तिचा दुधाचा सप्लाय ड्रॉप होतो. It's a complete myth. नवीन आईने व्यायाम केल्याने तिचा दुधाचा सप्लाय ड्रॉप होत नाही. नवीन आईने व्यायाम केल्यामुळे तिच्या ब्रेनमध्ये हॅपी हॉर्मोन रिलीज होतात, ब्रेस्ट लिफ्टिंग होतं, वजायनल टोनिंग होतं, तिचे खांदे पाठ जी भरून येते ते भरून येत नाही. नवीन आईने कोणता व्यायाम करायचा त्या रिलेटेड आम्ही एक व्हिडिओ केलेला आहे, तो व्हिडिओ मी ते लिंक करते, नक्की बघा. पण नवीन आईने व्यायाम हा केलाच पाहिजे. कधी केला पाहिजे? नॉर्मल डिलिव्हरी असेल तर सेम दिवशी आणि C section असेल तर तिसऱ्या दिवशी. पण तुम्ही व्यायाम सुरू करणं हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. तुम्ही सुरू केलेल्या व्यायामामुळे तुम्हाला खूप जास्त मदत होईल, पिल्लू पण खूप छान मोठं होईल आणि त्याची तुम्हाला नक्कीच आनंदामुळे जे दूध वाढतं याचा अनुभव करता येईल. शेवटची आणि अतिशय महत्त्वाची गोष्ट, नवीन आईने नेहमी झोपून राहिलं पाहिजे आणि बाळाने पण झोपून राहिलं पाहिजे. जेवढं जास्त बाळ झोपेल तेवढं चांगलं, जेवढी जास्त आई झोपेल तेवढं चांगलं. हे कम्प्लीट मिथ आहे. पूर्वीच्या काळी एक गोष्ट होती की आयांना ना खूप जास्त काम असायचं, बॅक टू बॅक प्रेग्नन्सीज असायच्या, हार्डली 1-1.5 महिन्याच्या गॅपने लगेच पुढचं बाळ कन्सीव्ह व्हायचं, तर त्यांना रेस्ट हा फेजच नव्हता. म्हणून बाळंतिणीच्या आयुष्यातले ते 40 दिवस असे क्रिएट केलेले होते की ज्याच्यात तिला फक्त रेस्ट मिळेल. पण आताच्या काळात ॲक्च्युली तसं नाही आहे, आपण नाही करत घरची भरपूर काम. म्हणून तुम्हाला तुमची काळजी घ्यायची आहे, तुम्हाला तुमच्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. नुसतं झोपून राहायचं नाही आहे, त्यामुळे डिप्रेस वाटेल तुम्हाला. नवीन काहीतरी वाचा, नवीन काहीतरी शिका, नवीन काहीतरी म्युझिक ऐका, डान्स करा, पण स्वतःला डेव्हलप करायची प्रोसेस प्लीज थांबवू नका. तर या गोष्टी जर तुम्ही केल्या तर याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. तर या 10 मिथ्स आहेत, त्याच्या मागचं सायन्स मी तुम्हाला सांगितलं, त्याच्या मागचं ट्रुथ मी तुम्हाला सांगितलं. जर तुमच्या प्रेग्नन्सीमध्ये तुम्हाला माझ्याकडून ट्रेन व्हायचं असेल तर नक्कीच कनेक्ट व्हा on www.mydvija.com. Have a great time. Subscribe button click करा, का की तुम्ही जर एखादा नवीन व्हिडिओ रिक्वेस्ट केला आणि मी तो केला तर त्याचं नोटिफिकेशन तुम्ही मिस नाही केलं पाहिजे. Have a great time. Take care. Bye bye.